कोर्टात स्टॅम्प तिकीट फी वाढीमुळे वकील संघाने दुपारी सर्व कोर्टात कामकाजांवर बहिष्कार टाकून केले काम. इन्व्हेस्टर्स कोऑर्डिनेशन कमिटीने 30 जानेवारीला पॅन कार्डच्या गुंतवणूकदारांचे राज्यव्यापी धरणे आंदोलनासाठी मराठी पत्रकार संघ स्टॅम्प फी वाढवल्याने आज दिनांक 23/1/18 रोजी दुपारी सर्व वकील संघाने कोर्टाच्या कामकाजांवर बहिष्कार टाकला आणि सर्व कोर्टाला विनंती करून कामकाज बंद केलेत. 2018ला शासनाने फी वाढीचा जी तरतूद केली आहे ती अत्यंत अन्यायकारक आहे. पक्षकारांवर व वकिलांवर त्यांचा फार मोठा प्रभाव पडणार आहे. जवळपास स्टॅम्पमध्ये 5 पट वाढ करण्यात आली आहे. जनता ही स्वतः न्यायाधीश होतील आणि न्यायाच्या हातात घेतील. न्याय निवाड्याचा प्रश्न निर्माण होईल. संपूर्ण तालुका संघटना यांच्यापासून हरकती मागविल्या पाहिजे. बार कौन्सिलतील सहभागी केले जाते आणि त्यानंतरच विधानसभेमध्ये मागविले जाते. विधानसभेत मंजूर झाल्यावरच मंजुरी मिळते, पण तसे न करता सरकारने डायरेक्ट स्टॅम्प ड्युटी वाढविली आहे. हा निर्णय स्वस्पर घेतला आहे, चुकीचा निर्णय आहे असे ॲडव्होकेट सरकारी वकील श्याम पाटील यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट श्यामकांत पाटील, ॲडव्होकेट निळे साहेब, ॲडव्होकेट सोनवणे साहेब, मधुकर भिसे, महेश चव्हाण आदी सर्व वकील संघ या निदर्शनास उपस्थित होते.
2018ला शासनाने जी फी वाढीची तरतूद केलेली आहे ती अत्यंत अन्यायकारक आहे. ही अन्यायकारक फक्त वकिलांवर नाही तर पक्षकारांवर त्याचा फार मोठा प्रभाव पडणार आहे. स्टॅम्प ड्युटीची सुद्धा वाढ करण्यात आली आहे. वेगळ्या जवळपास 16 दुरुस्ती या शासनाने केलेल्या आहेत आणि जवळपास 5 पट ही वाढ करण्यात आलेली आहे. याच्यामुळे कोर्टात येणारे हे लिटिगेशन कमी होतील, परंतु जनता स्वतः न्यायाधीश होईल आणि न्याय स्वतःच्या हातात घेईल आणि लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल. खरं म्हणजे पद्धत नियमानुसार हे बिल तयार करायला हवं. बिल तयार केल्यानंतर या संपूर्ण तालुका संघटना किंवा वकिलांच्या ज्या जिल्ह्याच्या संघटना असेल त्यांच्याकडे हरकती मागवण्यासाठी दिलं जातं. हरकती विचारात घेतला जातात. बार कौन्सिल जे आहे बार कौन्सिलला विचारात घेतलं जातं आणि त्यानंतरच विधानसभेमध्ये ते मंजुरीसाठी पाठवलं जातं. नंतर विधान परिषदेमध्ये मंजुरी झाल्यावरच त्याची अंमलबजावणी केली जाते. परंतु शासनाने बार कौन्सिल ही आता बरखास्त झालेली आहे आणि इलेक्शन होऊ घातलेले आहेत 28 मार्चला. ही संधी साधून वकिलांना अंधारात ठेवून आणि बार कौन्सिल अस्तित्वात नसल्याचा विचारात घेऊन हे जे परस्पर निर्णय घेतलेला आहे हा लोकशाहीचा खून आहे. वकील वर्ग याचं स्टेटस हे फार वेगळं आहे. एक बुद्धिजीवी वर्ग म्हणून शासन याला मान्य करतं, ऑफिसर्स ऑफ कोर्ट म्हणून वकिलांना म्हटलं जातं, परंतु त्यांच्याशी संबंधित या ज्या दुरुस्त्या आहेत या त्यांना विचारात न घेता शासनाने केल्या, हे नक्कीच या सगळ्या वकील वर्गावर आणि ग्रामीण भागातल्या पक्षकारांवर अन्याय करणार आहे. ग्रामीण भागातल्या पक्षकाराला 50 रुपये भाड्याला सुद्धा नसतात आणि या ठिकाणी मुदत मागायची म्हटली तर त्याला 50 रुपये मोजावे लागतील. कोणताही अर्ज करायचा म्हटलं तर 25 रुपये मोजावे लागतील. अशाच प्रकारे दाव्यांच्या मोटर ऍक्सिडेंट क्लेमचं सुद्धा फीमध्ये भरमसाठ वाढ करण्यात आलेली आहे, जेणेकरून गरिबांनी न्याय मागायला येऊ नये अशी शासनाची धारणा दिसते आणि गरिबांना मोफत न्याय हे जे शासनाचं धोरण आहे हे शासन स्वतः पायदळी तुडवत आहे. म्हणून आम्ही सगळा धुळे जिल्ह्याचा वकील संघ शासनाच्या या निर्णयाचा निषेध करीत आहोत की दरवाढ रद्द होण्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावाच नाही करणार तर आंदोलन करणार आहोत. वेळ आली तर आम्ही बेमुदत न्यायालयाचं कामकाज बंद पाडू. 5 तारखेचं 10 जे लोक न्यायालय 10 जानेवारी फेब्रुवारी जे लोक अदालत होणार आहे त्याच्यावरही आम्ही बहिष्कार टाकायचा निर्णय घेतलेला आहे आणि जोपर्यंत शासन हा निर्णय रद्द करत नाही तोपर्यंत वकिलांची भूमिका ही अशीच राहील. याच्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सगळेजण मोर्चाने निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि मीडियाला विनंती आहे की या आमच्या मागणीचा सुद्धा त्यांनी त्यांच्यामार्फत पाठपुरावा करावा, सहकार्य करावं.
राष्ट्रशक्ती इन्व्हेस्टर्स कोऑर्डिनेशन कमिटीतर्फे आज दिनांक 23/1/18 रोजी मराठी पत्रकार संघात प्रेस घेण्यात आली. 30 जानेवारीला पॅन कार्डच्या गुंतवणूकदारांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. पॅन कार्ड कंपनीच्या माध्यमातून राज्यभरातील 35 लाख गुंतवणूकदारांचा परतावा परत मिळावा म्हणून राष्ट्रशक्ती संघटनेच्या माध्यमातून राज्यभरात गुंतवणूकदारांचे 27 मेळावे घेण्यात आले होते. पॅन कार्ड क्लब कंपनीच्या मिळकती विकून गुंतवणूकदारांचे सर्व पैसे परत करावे असा कोर्टाने 12/5/17 रोजी आदेश दिला होता. सीबीकडून मिळकतीची विक्री करणे बाबतची प्रक्रिया चुकीची आहे म्हणून 30 तारखेला गांधी जयंतीनिमित्त गांधी पुतळा जवळ धरणे आंदोलन करण्यात येणार, तरी सर्व पॅन कार्ड धारकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. या प्रेसला संतोष खंडाळे, पुणे, राकेश चव्हाण आदी सर्व कमिटीचे उपस्थित होते.
या कंपनीची स्थापना कंपनी कायदा 1956च्या अंतर्गत 1997 साली या कंपनीला परवानगी देण्यात आलेली होती. 1997 साली एक टाइमशेअर बिझनेसमध्ये या टाइमशेअर बिझनेसमध्ये सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी या कंपनीकडे गुंतवणूक केली होती आणि तेव्हापासून सातत्याने जे गुंतवणूकदार होते ते गुंतवणूकदार या कंपनीमध्ये गुंतवणूक करत होते आणि गुंतवणूक केल्यानंतर विशिष्ट कालावधीनंतर त्यांना त्यांचे परतावे मिळत होते. आणि ही गुंतवणूक करत असताना पॅन कार्ड क्लब लिमिटेड या कंपनीने ही जी गुंतवणूक करून घेतली, त्या गुंतवणुकीच्या माध्यमातून ते सभासदांना विशिष्ट मुदतीनंतर त्यांच्या गुंतवणुकीचे परतावे देत होते आणि त्यासोबतच स्वतःची स्थावर मालमत्ता टाइमशेअर बिझनेसमध्ये कंपनी काम करत असल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर कंपनीने 5 स्टार हॉटेल्स, क्लब, रिसॉर्ट्स ही स्थावर मालमत्तेच्या स्वरूपामध्ये उभी केली आणि स्वतःचा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे ही कंपनी चालवत असताना जे गुंतवणूकदार होते त्यांना त्यांच्या गुंतवणुकीचा चांगल्या प्रकारे